17 मार्च 2025 रोजी तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तळोजा येथील कमळगौरी हिरू पाटील शिक्षण संस्था आणि बबनदादा पाटील कॉलेज ऑफ नर्सिंगच्या वतीने अत्यंत धूमधडाक्यात साजरी करण्यात आली आहे. यावेळी हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार बबनदादा पाटील यांच्या नेतृत्वात या महान उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यात शिक्षण संस्थेतील शिक्षक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा मोठ्या संख्येने सहभाग होता. ढोल ताशा पथक व लेझिम पथक यांच्या गजरात सारा परिसर रंगला. तसेच या उत्सवाचे खास आकर्षण म्हणून घोड्याला टाच मारून बसलेले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वेशातील भूमिका केल्याने जयंतीला एक ऐतिहासिक व भव्य रंग प्राप्त झालेलं पाहायला मिळाले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी बबनदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाचा आणि शिक्षण संस्थेतील सर्व सदस्यांचा अथक परिश्रमाचा मोठा हातभार लागलाय. तळोजा येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकत्र साजरी करून या कार्यक्रमाने सर्वांना प्रेरणा दिली आहे आणि त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाची आठवण दिली आहे.
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तिथीनुसार ही शिवजयंती साजरे करायचं आम्हाला सांगितलेलं होतं. त्यात आजच्या तिथीनुसार आम्ही शिवसेना प्रमुखांचा आदेशाच्या पालन करून दरवर्षी या वेळेला ही मी संस्था स्थापन केलेली आहे. KJP हा संस्था फार मोठी झालेली आहे. आता तुमच्या माहिती सांगतो, लॉ आहे, डी फार्मा आहे, बी आहे, नर्सिंग पण फिजिओथेरपी लवकर कॉलेज इथे आम्ही संस्था चालू करत आहोत. या संस्थेच्या वतीने संपूर्ण ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका आणि या भागामध्ये बोललं जातं का तळोजामध्ये बहुसंख्येने मुसलमान बांधव राहतात. सगळ्या मुसलमान बांधवी आणि विद्यार्थी आमच्या या मिरवणुकीमध्ये भाग दरवर्षी घेतात. आपण आता बघितली, आईसा हॉटेलचे मालक अफरोज शेठ नेहमीप्रमाणे मुलांना नाश्ता देतात, थंडा देतात, सर्व देतात आणि सर्व पंचक्रोशीचे लोक येतात. आज संत हरिभक्त धनाजी महाराज हे रायगड जिल्ह्याचे वारकऱ्यांचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या हस्ते पूजन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. त्यामध्ये हरेश केणी, बाला मुंबईकर, रामदास पाटील, कांती पाटील, काँग्रेसचे पण सगळ्या पक्षाचे लोक यामध्ये सहभागी झालेले आहे. मिरवणूक ऊन असल्यामुळे आम्ही लवकर केले आणि हा जेवणाचा कार्यक्रम आम्ही जो शेवट ठेवत होतो तो त्या स्कूलमध्ये ठेवत होतो, पण या वेळेला तिथे एक्झाम असल्यामुळे त्या शाळेवरूनही आम्ही मिरवणूक नेली नाही, म्हणून मुलांना थोडंसं इकडे लांब यावं लागलं ना. अशा प्रकारे सर्वांच्या आशीर्वादाने हे नेहमी ना पत्रक काढत, ना काही जाहिरात, ना जाऊन काही करत, व्हॉट्सअपवर टाकीतलं. सालाप्रमाणे शिवजयंती होत आहे. सर्व लोक यामध्ये सामील झालेले आहेत. या दोन काका या इकडं तेव्हा हे.